ओम खर्सेनं कब्जा घेतलेला आहे. ओंकार मुळेचा डोक्याचं विमानतळ केलेला ओंकार मुळे फायटिंग या ओम खर्से बरोबर आणि ओमनं कब्जा घेतलेला आहे. मी कुस्ती निवेदक युवराज सोडंकर माझ्या आवाजाचं, माझ्या वाणीचं कौतुक करून, माझ्या कुस्ती कॉमेंट्रीचं कौतुक करून आबासाहेब अकोळकर यांच्याकडून सुद्धा त्यांच्या जीवाला, त्यांच्या मनाला आनंद वाटून माझ्या कुस्ती कॉमेंट्रीसाठी 1100 रुपयाचं बक्षीस. साहेब, मी आपला मनापासून आभार आहे. माझी मज वाचा झाली अनावरा, मज बोलावे तो विश्वंभरा, चालविता डोलविता बोलविता तोय त्याच्या सत्तेशिवाय झाडाचं पाणी हलत नाही. मी फक्त निमित्त मात्र हो. मुक्या कुस्तीला बोलकं करण्याचा प्रयत्न करतोय. रोज 200-300 किलोमीटर महाराष्ट्रात फिरतोय, म्हणून माझ्यासाठी 1100 रुपयाचं बक्षीस अकोळकर साहेब यांच्याकडून मी आपला मनापासून आभारी आहे. ही कुस्ती होऊ द्या, मग आतमध्ये रोटावेटर आणा. एक कुस्ती लावताय का अजून? यश आलेला आहे. एक कुस्ती लावताय का अजून? सरपंच साहेब, एक कुस्ती अजून लावून घ्या. आज सरपंच साहेब पहिल्यांदा गावामध्ये एंट्री केली. मला वाटलं गाव छोटं आहे, पण खरोखर गाव दिसायला छोटं असलं तरी मनाने फार मोठं आहे. रोज महाराष्ट्रात फिरतोय, पण तुमच्यासारखी असे दानतदार माणसं, कुस्तीवरती प्रेम करणारी माणसं फार कमी जागेवर बघायला मिळतात हो. रोज 300, 200, 400 किलोमीटर प्रवास करणारा माणूस आहे मी. रफिकभाई शेख सरपंच साहेब यांच्याकडून कुस्ती कमिटीचं कौतुक करून त्यांनी सुद्धा माझ्यासाठी 500 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे.
Hello, hello.
कोण कोण कहता है?
नंबर सांगा ना यांचा. 25. 25 नंबर. ए सुनील, खाली आहे. सुनील, ए चल.
25 नंबरची कुस्ती आता लागते.
ए, तुझं नाव सांग.
ओम आंधळे, ओम आंधळे हात वरती करा. ये आणि सुंदर इच्छा.